सपनों की मंजिल कभी पास नहीं होती, हर पल जिंदगी बुवा उदास नहीं होती. जर बुवा आपण स्वतःवर जर विश्वास ठेवला ना, तर राधाकृष्णाची कृपा आहे, ते कोणाला तरी आशीर्वादांच्या रूपात अशी बरीचशी मंडळी तुमच्या जवळ येईल. तुम्ही फक्त असाच संयम पाळला, असाच संयम पाळा, पुढे फार मोठा असा तुमचा नाव होणार आहे. तुमचाच नव्हे, तुमच्या समाजाचा, तुमच्या गावाचा. त्यामुळे ही जी कलावंत मंडळी आहे त्यांना उदंड आयुष्य लाभो म्हणून म्हणतोय काय बुवा की सपनों की मंजिल पास नहीं होती, हर पल जिंदगी उदास नहीं होती. अरे खुद पर भरोसा रखना मेरे यारो, वो भी मिल जाता है जब किसी की आस नहीं होती. म्हणून अरे केसामध्ये गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, केसामध्ये गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, या या पोरीच बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. माझ्या राठाडच्या खाणीमध्ये, माझ्या या राठाडच्या खाणीमध्ये मला भेटलाय खरोखर. माझ्या राठाडच्या खाणीमध्ये मला भेटलाय खरोखर. बुवा एकनाथ गावाचा चमकला हिरा हा कोहिनूर. बुवा एकनाथ गावाचा चमकला हिरा हा कोहिनूर.
एकनाथ नावाचा हिरा हा चमकला कोहिनूर. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा कोहिनूर.
हा माझ्या राठाडच्या खाणीमध्ये, माझ्या राठाडच्या खाणीमध्ये मला भेटलाय खरोखर. माझ्या राठाडच्या खाणीमध्ये मला भेटलाय खरोखर. बुवा एकनाथ गावाचा चमकला हिरा हा कोहिनूर. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा हा कोहिनूर.
बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा कोहिनूर. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा कोहिनूर.
हा.
गाजावाजा याचा झाला या फार, खोट नाही मी सांगतोय खरं.
खोटं नाही मी सांगतोय खरं, खोटं नाही मी सांगतोय खरं.
खरोखर एकनाथ बुवा त्यांना फार कलेची आवड आहे. या माणसाने एवढी मेहनत घेतली आहे या कलेसाठी आणि या गावातील सर्व कलावंतांना जवळ घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते नक्कीच एक दिवशी यशस्वी होतील की या गावाचा एक प्लॅटफॉर्म तयार होईल, एक बॅनर पडेल आणि या ठिकाणी सर्व या छत्रछायेखाली सर्व कलाकार एक दिवशी नक्कीच आपला बॅनर करतील. म्हणून काय म्हणायचं आहे, गाजावाजा याचा झाला या फार, खोट नाही मी सांगतोय खरं.
खोटं नाही मी सांगतोय खरं, खोटं नाही मी सांगतोय खरं.
प्रसिद्ध झाला हा शाहीर, प्रसिद्ध झाला हा शाहीर, कीर्ती पसरली कोकण भर.
कीर्ती पसरली कोकणभर, कीर्ती पसरली कोकणभर.
प्रसिद्ध झाला हा शाहीर, प्रसिद्ध झाला हा शाहीर, कीर्ती पसरली कोकण भर.
कीर्ती पसरली कोकणभर, कीर्ती पसरली कोकणभर.
आहा, त्यांच्या आवाजाची ही धार, त्यांच्या आवाजाची धार, जशी तलपती तलवार. त्यांच्या आवाजाची धार, जशी तलपती तलवार. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा हा कोहिनूर. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा हा कोहिनूर.
Buwa Eknath नावाचा चमकला हिरा कोहिनूर. Buwa Eknath नावाचा चमकला हिरा कोहिनूर.
होय, खाणीत भेटलंय भरपूर काही, हा खाणीत भेटलंय भरपूर काही, त्यातलं तर एक सुद्धा कामाचं नाही.
त्यातला एक सुद्धा कामाचा नाही, त्यातला एक सुद्धा कामाचा नाही.
कारण या खाणीमध्ये कोळसा भेटला, तांबा भेटला, पितल भेटला, पण सोना भेटला, नाणा भेटला, पण हिरा काय भेटला नाही. म्हणून काय म्हणायचं आहे की खाणीत भेटलंय भरपूर काही, त्यातला तर एक सुद्धा कामाचा नाही.
त्यातला एक सुद्धा कामाचा नाही, त्यातला एक सुद्धा कामाचा नाही.
किंमत भारी या हिऱ्याला हाई, किंमत भारी या हिऱ्याला हाई, बरोबर त्याची होणार नाही.
बरोबर त्याची होणार नाही, बरोबर त्याची होणार नाही.
किंमत भारी या हिऱ्याला नाही, किंमत भारी या हिऱ्याला नाही, बरोबर त्याची होणार नाही.
बरोबर त्याची होणार नाही, बरोबर त्याची होणार नाही.
गोड स्वभाव लय भारी, गोड स्वभाव लय भारी, आहे दिलाचा दिलदार. गोड स्वभाव लय भारी, आहे दिलाचा दिलदार. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा कोहिनूर. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा कोहिनूर.
Buwa Eknath नावाचा चमकला हिरा कोहिनूर. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा कोहिनूर.
माझ्या रथाच्या खाणीमध्ये, माझ्या रथाच्या खाणीमध्ये मला भेटलाय खरोखर. माझ्या रथाच्या खाणीमध्ये मला भेटलाय खरोखर. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा कोहिनूर.
बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा कोहिनूर. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा कोहिनूर. बुवा एकनाथ नावाचा चमकला हिरा कोहिनूर.